तर नगरपंचायतींच्या थेट नगराध्यक्षांची नावं भाजपनं तयार ठेवली आहेत. नगराध्यक्षपदासाठी भाजपची तीन तीन नावं तयार आहेत. निरीक्षकांनी नावं प्रदेशाध्यक्षांना सोपवली आहेत. मतदारांच्या भावना लक्षात घेऊन उमेदवारी देणार आहे. निवडणूक घोषणेआधीच भाजपनं तयारीला वेग दिला होता आणि त्याचंच हे फलित आहे. भाजपची तीन तीन नावं नगराध्यक्षांसाठीची तयार आहेत. प्रदेशाध्यक्षांकडे ही नावं सोपवण्यात आली, यादी सोपवण्यात आलेली आहे. नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदासाठीची तीन तीन नावं भाजपनं प्रदेशाध्यक्षांकडे सोपवली आहेत. राज्य निवडणूक आयोगानं नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारांच्या खर्च मर्यादेत सुद्धा वाढ केली आहे. त्यानुसार अवर्ग नगरपरिषद अध्यक्षपदासाठी पंधरा लाख तर सदस्यपदासाठी पाच लाख रुपये, ब वर्ग नगरपरिषदेच्या अध्यक्षपदासाठी अकरा लाख, सदस्यासाठी तीन लाख पन्नास हजार एवढी खर्च मर्यादा निश्चित केली आहे. आयोगाच्या पत्रकार परिषदेवर Raj Thackeray संतापलेत. तळपायाची आग मस्तकात गेली असं Raj Thackeray म्हणालेत. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं आहे असाही घणाघात राज ठाकरेंनी केलाय.
सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे, मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ऍक्च्युली
पण याच्यावर तुमचा वचक नाहीये का या यंत्रणेवर?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो. आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो. एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो.
त्याची शहानिशा कोण करतं?
सर
शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी. दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही, विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड करतो.
सर सर एका एका गोष्टीला एक मिनिट झालं का वैभव?
सर, ज्या ठिकाणी जागाच नाहीये त्या ठिकाणी मतदान, ज्या ठिकाणी ज्या एक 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 ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार आहेत, मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, काहीतरी जबाबदारी असेल साहेब.
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग, प्रत्येक प्राधि प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे. भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहे ते भारत निवडणूक आयोगाचे अधिकार आहे.
सर सर.
ठाकरे यामुळेच प्रचंड संतापलेले आहेत. काय नेमकी त्यांनी टीका केली आहे बघूया आपण. आयोगाच्या पत्रकार परिषदेची क्लिप मला कोणीतरी पाठवली.
ती पाहून तळपायाची आग मस्तकात गेली आणि आता शंभर टक्के खात्री पटली आहे की निवडणूक आयोग स्वायत्त आहे हे फक्त संविधानात आहे, हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं आहे. दुबार मतदार नोंदणीपासून ते मतदार यादीतील अनेक घोळ या सगळ्यावर एकही प्रश्न विचारल्यावर जर निवडणूक आयोगाला एकही उत्तर देता येत नसेल किंवा द्यायची इच्छा नसेल तर तुमचा उपयोग काय? जबाबदारी तर तुम्ही केव्हाच झटकली, आता उत्तरदायित्व पण नाकारणार, मग तुमच्या पदांचं करायचं काय?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.